नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मग्रंथानुसार प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी येत असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतींना समर्पित आहे. कोणतेही शुभ कार्य करण्याआधी गणेशांची पूजा केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा देखील केली जाते. गणेशांच्या पूजेसाठी चतुर्थी तिथीचं व्रत हे सर्वात श्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जे भक्त या उपवासाचं पालन करतात त्यांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. यावेळेस जुलै महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही आज आलेली आहे, म्हणजे चोवीस जुलै दोन हजार चोवीस, वार बुधवार. पण प्रत्येकालाच उपवास करून हे व्रत करणं शक्य होत नाही. अशा वेळेस त्या सर्व लोकांनी श्री गणेशांची सेवा व उपासना करून या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळवता येऊ शकते. तर असाच एक अत्यंत प्रभावी असा उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये आज बुधवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आईने मुलांसाठी एकशे आठ मुगाच्या दाण्यांचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे त्यांचे सर्व विघ्ने, त्यांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी संपूर्णपणे दूर होतील आणि त्यांची अभ्यासामध्ये भरभरून अशी प्रगती होईल. तर हा उपाय काय, कुठे आणि कोणत्या वेळेत करायचा, मुगाच्या दाण्यांचं नंतर तुम्हाला काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकटे, विघ्न ते दूर करतात. सोबतच त्यांना विद्येचं दैवत म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळेच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुलं खूप अभ्यास करत असतील, कष्ट करत असतील, मेहनत करत असतील तरी देखील बऱ्याचदा त्यांच्या कष्टांना, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते तयारी करत असतील म पण म्हणावं तसं यश मिळत नसेल त्या परीक्षेमध्ये, किंवा बरीचशी मुलं अशी असतात की केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही, खूप मेहनत करत असतात तरी देखील अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही आणि म्हणावं तसं यश त्यांना मिळत नाही. म्हणूनच एक आई म्हणून आपल्यालाही चिंता सतावत असते की आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, अभ्यासाच्या बाबतीत नाही तर काही मुलांच्या नोकरीविषयक समस्या असतात, नोकरीमध्ये बढती हवी असते, तशीच नोकरी त्यांना मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये त्यांची प्रगती होत नसते. तर ज्याही मुलांच्या समस्या आहेत, मुलं बाहेरगावी शिकायला असतील, मुलं तुमच्या जवळ राहत असतील, तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील किंवा मुली असतील, मुलांसाठी किंवा मुलींसाठी दोघांसाठीही हा उपाय करता येईल. शाळेत जाणाऱ्या मुलांपासून ते अगदी नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत आईने हा उपाय करायचा आहे. मुलांच्या ज्याही समस्या आहेत त्या या उपायामुळे नष्ट होऊ शकतात, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत असतं आणि या दिवशी केलेल्या सेवेचा उपासनेचा तुम्हाला लाभ होतो, म्हणूनच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, आज आलेल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या घरातील नित्यकर्म आटोपून घ्यायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच. आजच्या दिवशी बाप्पांच्या मूर्तीवरती अथर्वशीर्षाचे पठण करत अभिषेक करायचा. त्यासाठी तुम्ही गळतीचा वापर करू शकता. अभिषेक करण्यासाठी पिण्याच्या पाण्याचा वापर करू शकता आणि हे पाणी तुम्ही मुलांना प्यायला देऊ शकता. त्यामुळे देखील मुलांच्या अभ्यासामध्ये खूप प्रगती होते. त्यानंतर तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. पंचामृताने अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करून पाच वेळा पाण्याने, पाच वेळा पंचामृताने, परत पाच वेळा पाण्याने अशा प्रकारे अभिषेक केल्यानंतर बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर बाप्पांची एका चौरंगावरती दोन जोड विड्याची पानं ठेवायची. त्यानंतर अक्षता ठेवायच्या. विड्याची पानं नसतील तर अक्षता ठेवून त्यावरती बाप्पांच्या मूर्तीची स्थापना करायची. बाप्पांच्या मूर्तीचा पंचोपचार पूजन करायचं. गंध, कुंकू, अक्षता अर्पण करायच्या आणि जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर दुर्वा, एक जुडी बाप्पांना जानवं, कापसाची वस्त्र अर्पण करायची. मोदकाचा सोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा. धूप दीप ओवाळून घ्यायचं. बाप्पांची सकाळी आरती केल्यानंतर संध्याकाळी देखील तुम्हाला चंद्रोदयानंतर आरती करायची असते आणि त्यानंतरच तुम्हाला उपवास सोडायचा असतो. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजेच अगदी चंद्रोदय होईपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. तुमच्या वेळेनुसार करा. फक्त दुपारी बारा ते साडेबाराच्या वेळेमध्ये करू नका. आता या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ मुगाचे दाणे घ्यायचे आहेत. मुगाची डाळ चालेल का? तर मुगाची डाळ चालणार नाही. अख्खे मूग हिरवे जे असतात ते तुमच्या घरामध्ये नसतील तर ते तुम्ही विकत आणा. त्यामधले चांगले पाहून असे एकशे आठ मुगाचे दाणे तुम्हाला घ्यायचे आहेत. तुमची दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी वेगवेगळे एकशे आठ एकशे आठ या संख्या एका वाटीमध्ये हे दाणे काढून घ्यायचे आहेत. आता गणपती बाप्पांसमोर हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करा. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, पीस घ्यायचा आहे. मग दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन तुकडे करा. याची आपल्याला पोटली तयार करायची आहे. त्यासाठी त्या आकाराचा कपडा फाडून घ्यायचा. तर तुम्ही दोन कपडे फाडू शकता. एका मुलासाठी करत आहात तर एकच कपडा फाडून घ्या, तुम्हाला गरज लागणार आहे. तर जे एकशे आठ मुगाचे दाणे घेतलेले आहेत त्यांना आपल्याला अभिमंत्रित करून त्या कापडावरती टाकायचं आहे. तर सांगितल्याप्रमाणे दोन मुलांसाठी दोन वाट्या घेतल्यानंतर दोन मुगाचे दाणे हातामध्ये घ्यायचे. ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आणि प्रत्येक कपड्यावरती एक एक अशा संख्येने मुगाचे दाणे टाकत जायचे. असं करत म्हणजे एक एक एकशे आठ दाणे तुम्हाला एकशे आठ वेळा ओम गम गणपतये नमः असं म्हणत त्या हिरव्या रंगाच्या कापडावरती ठेवायचं आहे. त्याची पोटली तयार करायची आहे. त्या पोटलीला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोड्या वेळासाठी ही पोटली बाप्पांजवळ ठेवायची. त्यानंतर बाप्पांकडे हात जोडून तुम्हाला मनोमन प्रार्थना करायची आहे की मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळू दे, ते ज्याही कार्यासाठी कष्ट घेतात, मेहनत करतायत त्यांच्यामध्ये त्यांची प्रगती होऊ दे अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती तत्व हे जागृत असतं. तुम्ही केलेल्या आपल्या सेवेचा नक्कीच तुम्हाला लाभ मिळू शकतो. तर अशी सेवा तुम्हाला करायची आहे. त्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी ती पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे. तुमची मुलं जिथे झोपतात तिथे तुम्हाला त्यांच्या उशाच्या खाली ही पोटली जी आहे तर ती ठेवून द्यायची आहे. दोन पोटल्या घेतलेल्या असतील तर दोन्ही मुलांच्या उशाखाली ह्या पोटल्या ठेवायच्या आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी राहत असतील, तुमच्या जवळ नसतील तर मग अशा वेळेस त्यांची फोटो फ्रेम असेल तर फोटो फ्रेमजवळ तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा त्यांची एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ तुम्ही ठेवू शकता. मग ते कपडे असतील किंवा इतर काही साहित्य असेल तर तिथे तुम्ही ही पोटली ठेवायची आहे. आता या पोटलीला तुम्हाला रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे तर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या मग तुम्हाला आंघोळ करायची आहे. क त्यानंतर देवपूजा करायची आहे. आपण जे गणपती बाप्पांचं केलं होतं ते सगळं तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. गणपतीची परत दुसऱ्या दिवशी पंचोपचार पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर ती जी पोटली आहे आपण मुलांच्या उशाखाली ठेवलेली होती ती आपल्याला घ्यायची आहे. एक ताट आपल्याला तयार करायचं आहे. या ताटामध्ये हळदी कुंकू, अक्षता, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, दुर्वांची एक जुडी, मोदक किंवा तुम्हाला बुंदीचे लाडू घ्यायचे आहेत तर एक दिवा घ्यायचा आहे, धूप घ्यायचा आहे आणि त्या पोटली घेऊन तुम्हाला जवळच असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. तिथे जाऊन गणपतींना ही पोटली अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. लाल रंगाचं फूल, दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. मनोभावे तिथे बसून मुलांच्या प्रगतीसाठी प्रार्थना करायची आहे. तुम्ही सोबत नेलेला जो प्रसाद आहे तिथे असलेल्या भाविकांमध्ये तुम्हाला वाटप करायचा आहे आणि शक्य झालं तर एक वेळा तुम्हाला तिथे बसून गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. आता जर तुमची अडचण असेल तर अशा वेळेस हा उपाय वडिलांनी केला तरीही चालेल. आई नसेल तर अशा वेळेस मावशी किंवा आजीने हा उपाय केला तरीही चालेल, पण नक्कीच करून बघा, कारण हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे मुलांवरची सर्व संकटं, विघ्न दूर होतील आणि अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होईल. तर चला, झालेली सेवा मी गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करते आणि व्हिडिओ इथंच थांबवते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.